नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण भारतीयांना स्वातंत्र्य, बंधुता, न्याय दिला म्हणून आज सर्व भारतीय म्हणून अभिमान बाळगतो. सर्व भारतीयांनाही संविधानाचं महत्त्व जाणून घेऊन आचरण करावे, असं मत छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे शहराध्यक्ष हाजी मतीन बागवान यांनी व्यक्त केले.
मराठा सेवा संघ और छत्रपति शिवाजी मुस्लिम ब्रिगेड के सभी मेवड़े आज यहाँ पर आए हैं, अभिवादन किए हैं. हम सभी देशवासियों को आज के दिन की मुबारकबाद देते हैं और डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर ने जो संविधान लिखा है, वो संविधान जब तक सूरज चांद रहेगा, तब तक हमारा संविधान चलेगा. इंशाअल्लाह हम सब एक है. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय भीम.
पार्क चौक येथील डॉक्टर बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी मराठा सेवा संघाचे राम गायकवाड, पोपट भोसले, मुस्लिम ब्रिगेडचे बशीर सय्यद, हारून शेख, राजू हुंडेकरी, जावेद बद्दी, तन्वीर गुलजार, रिजवान पैलवान, कादर भागानगरी, कय्यूम मोहळकर, वाहिद तांबोळी, हारिस शेख, बाबा शेख, नईम कर्नुल, खाशिम बेलीफ, गफूरबाई बागवान, रुस्तम मोहसिन सिंदगी, अफ्फान बागवान, जैद बागवान, अयान बागवान आदी पदाधिकारी उपस्थित होते.